नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक Todkar, Todkar Havaman Andaj. काही कारणास्तव आपण काल देखील लाईव्ह आलो नाही, परवासुद्धा आलो नव्हतो आणि इथून पुढे मात्र लाईव्ह रेग्युलर घेण्याचा प्रयत्न करू. तर आज आहे 15 डिसेंबर. तर मित्रांनो, पुढील काही दिवसामध्ये वातावरण बिघडणार आहे असं आपण लाईव्ह दरम्यान देखील सांगितलं होतं. तर चला आपण हवामान अंदाजाबरोबरच आपल्या शेतातील दुसऱ्या शेतातील फेरफटका मारतोय, कारण की इकडे तुम्हाला दाखवलंच नव्हतं आंबे वगैरे गोष्टी. तर ठीक आहे, चालतंय, दाखवू आपण चालता चालतामध्ये सुद्धा. पण येणाऱ्या 2 दिवसामध्ये म्हणजे 17-18ला वातावरण जालना असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल अशा भागामध्ये चांगल्याच पद्धतीने बिघडणार आहे. तर सांगली, सोलापूर, सातारा ह्या भागामध्ये हलक्या सरी व्यतिरिक्त मोठा काही पाऊस नाही. मात्र हा सुद्धा पाऊस तिकडे होईलच याची काही गॅरंटी नाही आहे, कारण की नुसतं वातावरण बिघडणार आहे. तर जो 25, 26, 27 जे आपण वातावरण सांगतोय, बरेचसे शेतकरी बांधव त्या वातावरणाचे मॅसेज मला सुद्धा येत आहेत, फोनसुद्धा करतायत आणि ते वातावरण बनणार आहे. मात्र त्याची तीव्रता तेवढी मोठी नाही आहे. जसं WD2X झाला होता तितका अवकाळी पाऊस पुढच्याही आठवड्यामध्ये नाही आहे. आणि येणाऱ्या 17-18ला सुद्धा जे वातावरण बनतं आहे 18-19च्या कालावधीमध्ये, याच्यामध्ये सुद्धा एवढा अवकाळी पाऊस नाही किंवा पाऊसच नाही आहे. फक्त काय होईल, धुळीचा फटका बसेल, पण तोही दवबिंदूमुळे टळल्या जाईल, एवढं काही घाबरायचं कारण नाही. तर हे पहा, हे आपलं मोसंबी पीक पूर्ण झाड वाकून गेलं आहे आणि असे पद्धतीने त्याला माल लागलेला आहे. तर आज चक्कर टाकायला आलो होतो आपण इकडे शेतामध्ये, तर दाखवण्याचा प्रयत्न करीन. इकडे सुद्धा शेती तुम्ही बऱ्याच दिवसांनी पाहिली असेल किंवा तुम्हाला दाखवण्याचा सुद्धा या अगोदर प्रयत्न नसेल केला मी, कारण की इकडे येत नसतो सहसा. अशा पद्धतीने याला फळं लागली आहेत, अजूनसुद्धा चांगल्या प्रकारे फळं लागलेली झाडं आहेत. हे सुद्धा बघा, काही झाडांना फळं नाही इथं, कारण की ते वातावरणामुळे जळलीत काही. अशा पद्धतीने याला माल आहे. तर चालतंय, वातावरण असेल काही अडचण असेल तर आजच्या लाईव्हमध्ये आपण ते दूर करूयात आणि घाबरू नका. फक्त 17-18ला नुसतं ढगाळ वातावरण होते आणि 26-27ला सुद्धा मुसळधार गारपीट वगैरे अशी काही शक्यता नाही आहे. बऱ्याचशा मॅसेजमध्ये तुम्हाला गारपीटची शक्यता दिसेल सांगितली असेल, पण शक्यता नाही आहे. सहसा ते वातावरण फक्त बनणार आहे आणि निवळणार आहे, एवढंच होणार आहे. त्याच्यामध्ये अवकाळी पाऊस कुठलाच नाही. जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार आजच्या लाईव्हमध्ये जे शेतकरी बांधव आपले व्हिडिओ पाहतात त्यांचा तालुका देखील घेतला जाईल, कमेंट देखील घेतले जाईल. काळजी करू नका, आजचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.